पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव होता ही रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असूय आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच करू शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही आग। ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाहीतल्या मराठी माणसाला पत्रा चाहितल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जांती आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठी बद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकार सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीच्या विजय उत्सव नव्हता ही गुदाली होती त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असूय आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच करू शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असुयो त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जाणतीय त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असल्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव होता ही गुगाली होती त्या रुगालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असं आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम करू शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतला हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी ने सांगतोय पब्लिक हे सब जाणतीय त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हाला निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव नव्हता ही रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असू आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काल शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतून हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्राचा चाहितल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूया त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पाडलं आम्हाला सरकार सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीच्या विजय उत्सव नव्हता ही गुगाली होती त्या गुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असूय आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काल शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाहीतल्या मराठी माणसाला पत्रा चाहितल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जांती आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मिळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठी बद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पाडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हाला निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव नव्हता ही दुदाली होती त्या दुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असू आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्याला एक ते काहीच करू शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतला हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी ने सांगतोय पब्लिक हे सब आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठी बद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पाडलं आम्हाला सरकार मध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव होता ही रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असली आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काल पोहोचवले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी ने सांगतोय पब्लिक हे सब जानती आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठी बद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पाडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीच्या विजय उत्सव नव्हता ही रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असली आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्याला एक ते काहीच काम शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतून हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाहितल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काच मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जानती आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पाडलं आम्हाला सरकार सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव नव्हता ही गुदाली होती त्या गुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असूय आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच करू शकले नाहीत पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाहीतल्या मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जांती आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठी बद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला मध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव होता ही दुधाली होती त्या गुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असूय आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम शकले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतून हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी ने सांगतोय पब्लिक हे सब आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हाला निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव होता ही रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असली आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालाय ते काहीच काल पोहोचवले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाहितल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असते पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं